शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये आणि आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज वाजले सकाळचे साडेसहा आणि आमची बागेची आणि घराच्या अंगणाची साफसफाई चालू आहे माझी. तर बागेत जो हा पालापाचोळा वगैरे पडलेला असतो, बागेतल्या झाडांचा जो पालापाचोळा वगैरे तो साफ करून घेण्याचा आणि अंगण स्वच्छ करण्याचं काम चालू आहे. वीरूपा कसा उभा आहे पलीकडे, शांत एकदम. तर सकाळी सकाळी बागेचं झाडून वगैरे साफसफाई केल्यानंतर मी झाडांना जरा पाणी दिलेलं आहे सगळ्या. थंडी खूप असल्यामुळे आमच्याकडे कान वगैरे पॅक बांधावे लागतात असे सकाळी सकाळी. तर झाडांना, सगळ्या फुलझाडांना आणि बागेला पाणी घातलेलं आहे. सकाळी सकाळी ही बागेची कामं आवरली की झाडं एकदम अशी टवटवीत दिसतात. तर आता हे बागेचं पाणी देण्याचं काम चालू आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे आवरून मी आता पूजेसाठी फुलं तोडते आहे. खूप अशी फुलं आलेली आहेत. झाड एकदम असं पांढरं शुभ्र फुलांनी लगडून गेलेलं आहे. एकच झाड आहे कुंद्याचं, पण त्याला एवढी सारी फुलं आहेत की अगदी तोडता तोडता कंटाळा येतो, एवढी फुलं आलेली आहेत त्याला. खूप सुंदर अशी फुलं आहेत आणि फुलं तर मला खूप आवडतात. फुल म्हणजे सगळ्या प्रकारची फुलं मी लावलेली आहेत, त्यामुळे फुलं लावलेली आहेत. तर आता ही फुलं तोडून झाल्यानंतर मी त्याची छान अशी माळ बनवणार आहे. हे पहा किती प्रकारची फुलं अशी आलेली आहेत. पण आज मी फक्त कुंदाच घेणार आहे, कुंद्याची फुलं. जास्वंद आणि गुलटोपची वगैरे पण फुलं आहेत. हे पहा, एवढं मोठं ताट भरून सगळी फुलं सापडलेली आहेत मला एकाच झाडावर. आता याची मी सुंदर अशी माळ बनवणार आहे आणि देवाला घालणार आहे.
हे पहा, आता मी अशी सुई न घेता हाताने गुंफून अशी छान हार बनवलेला आहे आणि तो आता मी देवघराला घालणार आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला पालक पालकाची सुकी भाजी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, आता माळ घालून झालेली आहे देव देवघराला. किती छान दिसते आहे पांढरी शुभ्राची माळ. आणि आता मी भाजीची तयारी करत आहे. तर आता मी पालकाची सुकी भाजी कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हा मी एक जुडी पालक, असा कोवळा पालक चिरून स्वच्छ धुवून वगैरे असा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून. त्यानंतर दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, सात आठ हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि लसणाची एक मोठी गड्डी सोलून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि ही हरभऱ्याची डाळ आहे अर्धा कप, ती भिजवलेली आहे. आणि फोडणीचं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर नेहमी गरगट्टी पालकाची भाजी आपण खाऊन कंटाळतो, तर कधी कधी जर अशी सुकी भाजी केली तर ती चपातीबरोबर छान लागते. तर ही सुकी प पालकाची पालेभाजी कशी करायची ते मी तुम्हाला आता दाखवते. तर इकडे मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यात आता तेल घालते. तर ही फोडणी केलेली आहे जिरी, मोहरी आणि हिंगाची. तर आता ही फोडणी छान तडतडली की त्यात आपण आपण आता कांदा घालणार आहोत. आता हे कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतला की त्यात आपण लसूण आणि हिरवी मिरची घालणार आहोत. तर थंडीच्या दिवसात आमच्याकडे खूप साऱ्या अशा पालेभाज्या असतात, त्यामुळे आमच्या रोजच्या जेवणात एक ना एक तरी पालेभाजीचा समावेश असतोच. थंडीत शेतामध्ये भरपूर अशा पालेभाज्या असतात, कांदापात, पालक, मेथी, शेपू, कोथिंबीर आणि वेगवेगळ्या रानभाज्या पण उगवलेल्या असतात. तर त्याचा पुरेपूर आस्वाद घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण नेहमीच अशी गरगट्टी भाजी पालकाची खाल्ली जात नाही, तर थोडी वेगळ्या प्रकारची अशी डाळ टाकून मी सुकी भाजी कशी बनवायची ते आता तुम्ही बघा. आणि तुम्हाला जर हे आवडलं तर तुम्ही नक्की करून बघा ही भाजी कशी होते ती. तर आता कांदा छान परतलेला आहे आणि त्यात मी हा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे आणि लसूण घालून दोन ते तीन मिनिट छान परतायचा आहे आणि त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. तर आता लसूण परतला जातोय चांगला, हे पहा.
लसूण आता छान परतला गेलेला आहे. तर आता त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, हिरव्या मिरच्यांचे तुकडे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण लसूण थोडा जास्तच घालायचा आहे. लसूण जास्त घातला तर भाजीला छान चव येते, त्यामुळं बारीक चिरलेला लसूण थोडासा जास्त घालायचा याला. आणि ह्या मिरच्या छान परतल्या गेल्या की त्यात आता टोमॅटो घालायचा आहे. आता ही हिरवी मिरची छान परतलेली आहे तीन ते चार मिनिट. आता त्यात मी टोमॅटो घालते. आता टोमॅटो घालून टोमॅटो जरा मऊ होईपर्यंत थोडं परतायचं यात. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचं हे वाटण, सॉरी वाटण नाही, हे कांदा आणि टोमॅटो. तर आता हे सगळं कांदा, टोमॅटो, मिरची आणि लसूण हे छान परतलं गेलेलं आहे. तर ह्यात आता एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद तेलावर चांगली परतली की त्यात आता ही भाजी घालायची आहे. तर आता ही भाजी घालून घेतलेली आहे मी. ही चांगली हलवून आता थोडीशी बारीक होऊन द्यायची भाजी आणि नंतर मीठ घालायचं, कारण पालेभाजीला नेहमी मिठाचा अंदाज कळत नाही, त्यामुळं लगेच मीठ न घालता भाजी पूर्णपणे अशी बारीक झाली शिजून की मग मीठ घालायचं, म्हणजे मीठ कमी जास्त पडत नाही, प्रमाणात पडतं बरोबर. ही छान अशी परतून घ्यायची आहे तेलावर ह्या कांदा आणि टोमॅटोच्या मिश्रणात चांगली मिक्स करून घ्यायची. तर आता ही भाजी शिजून थोडी बारीक झालेली आहे. आता ह्यात भिजवलेली हरभरा डाळ घातलेली आहे. भिजवलेली हरभरा डाळ आणि मीठ घालायचं आहे आता चवीनुसार. तर मी इथं दोन छोटे चमचे मीठ घातलेले आहे आणि झाकण ठेवून हे आता जरा पाच मिनिट डाळ शिजेपर्यंत झाकण ठेवून द्यायचं आहे. हे पहा, झाकण ठेवले आता. तर आता ही भाजी शिजून तयार आहे. तर त्यात असा जाडा भरडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट मी सांगायचं विसरले होते. तर आता हा कूट घालून हे दोन मिनिट परतायचे आणि छान अशी पालकाची सुकी भाजी तयार आहे.
कूट मिसळेपर्यंत दोन मिनिट ठेवायचं आहे. आणि हा असा जाडा भरडा कूट घातला की खाताना ते दाताखाली शेंगदाणे आले की खूप छान चव लागते त्याची. थोडंसं पाणी आहे, ते पाणी आटेपर्यंत आता ठेवते आणि तयार आहे भाजी मग. तर हे पहा, ही पालकाची सुकी भाजी तयार आहे आता. आणि आजचं जेवण पहा आमचं काय आहे ते. वाटाणा बटाट्याची उसळ, चटणी, आमटी आणि पालकाची भाजी. तर आजची ही गावाकडची थाळी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.